भगवान पंढरीनाथाच्या कृपेमुळे Maharashtra मध्ये गोर गरीब दीन दलित शोषित पीडित तळागाळातल्या शेवटल्या माणसाची सेवा करण्याची संधी महायुतीला मिळाली. पंढरीनाथाची कृपा झाली आणि Maharashtra मध्ये जशी पंढरीनाथाची कृपा झाली तशी आई भवानीची कृपा झाली. तिथे राणादादा निवडून आलेत. अक्कलकोटला स्वामी समर्थांनी कृपा केली, तिथे सचिनदादा निवडून आलेत. पंढरपूरला समाधानदादा निवडून आलेत. तिकडे शेगावला महायुती निवडून आली, शिर्डीला महायुती निवडून आली. अशी सगळीकडे पूर्ण Maharashtra भर जिथे जिथे भगवंताचं आध्यात्मिक अधिष्ठान आहे आणि जिथे जिथे संतांची कृपा आहे अशा सगळ्या ठिकाणी महायुतीला भरघोस यश मिळालं. आणि म्हणून कृतज्ञतापूर्वक मी पंढरीनाथाच्या चरणी आलो. पुन्हा आशीर्वाद मागितला की 5 वर्ष या Maharashtra तल्या गोरगरीब शेतकऱ्यांची सेवा आमच्या हातून होऊ दे आणि म्हणून मी आज पंढरीनाथाच्या चरणी आलो होतो.
महाविजयची सुरुवात इथून केली ती पण बोला. महाविजय.
महाविजय 2024
हा, श्रीफळ वाढवणं.
त्याची सुरुवातसुद्धा मी नामदेव पारीवर आलो होतो आणि तिथून पंढरीनाथाच्या चरणी दर्शन घेतलं आणि तिथून सुरुवात केली होती.
या पद्धतीनं ज्या पद्धतीनं भाजपला मॅन्डेट मिळतंय आणि पण सीएम पद जाहीर करण्यासाठी वेळ लागतो, काय कारण आहे का दुसरा मराठा चेहरा हुडकण्याचा प्रयत्न करते भाजप?
भारतीय जनता पक्ष हा एक अखिल भारतीय पक्ष आहे, याची आपली एक कार्यपद्धती आहे आणि त्यानुसारच सगळ्यांशी विचार विनिमय चर्चा करून भारतीय जनता पक्ष निर्णय करते. 148 पैकी 133 लोक निवडून येऊनसुद्धा आम्ही नम्र आहोत, सगळ्यांशी चर्चा करतो आहोत, सगळ्यांशी संवाद करतो आहे आणि असं होऊनच Maharashtra च्या मुख्यमंत्री विषयाचा निर्णय होईल.
एकनाथ
भारतीय जनता पक्षच नाही तर अख्खा Maharashtra आनंदी आहे. त्यामुळे सगळे आमदार आनंदी आहे, सगळे खासदार आनंदी आहे, कारण अख्ख्या Maharashtra ला आनंद झालेला आहे.
एकनाथ शिंदे मंत्रिमंडळाच्या बाहेर राहून काम करणार अशी एक चर्चा सुरू होती. एकनाथ शिंदेचा चेहरा या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर वापरला गेला, म्हणजे काय नक्की भाजपची भूमिका काय असणार आहे या संदर्भात?
Maharashtra चे मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री दादा या तिघांनी एकत्र येऊन Maharashtra मध्ये जे 2.5 वर्ष सेवा केली त्याचं हे फळ आहे. त्यामुळे तिघांचं एकत्रित नेतृत्व Maharashtra ने स्वीकारलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्यच आहे की ते कार्यकर्त्याची काळजी घेतली जाते, सगळ्या स्तरावरच्या कार्यकर्त्यांची काळजी घेतली जाते, तशी त्यांची पण काळजी घेतली जाते.
जिल्हाध्यक्ष राम सातपुते सुद्धा आक्रमक झालेले.
सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांनी त्यांची हकालपट्टी करण्याची शिफारस माननीय प्रदेशाध्यक्षांकडे केलेली आहे. बरोबरीने तिथले उमेदवार राम सातपुते यांनीसुद्धा अशा प्रकारची कंप्लीट केलेली आहे. विषय गंभीर आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष अशा गंभीर विषयाची योग्य ती दखल घेतील आणि निर्णय करतील.
धैर्यशील मोहिते पाटलांनी निवडणुकीमध्ये भाषण कारवाई केलेली आहे.
आत्ता भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व असलेलं सरकार Maharashtra मध्ये आलेलं आहे. जे जे चुकीचे वागलेत, पुढे वागतील, त्यांना कायद्याच्या अंतर्गत योग्य ती शिक्षा मिळेल.
EVM machine बाबत अजून विरोधकाचा
तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की ज्यावेळेस निवडणूक सुरू झाली त्यावेळेस मी पहिल्यांदा असं म्हटलं होतं की महाविकास आघाडीचे लोक हा रडीचा डाव खेळणार आहे. संजय राऊत जो सकाळचा भोंगा वाजवत होता त्याचे सेल निघाले, त्यांच्या बॅटऱ्या गेल्या आहेत. ज्यावेळेस हे लोकसभा जिंकले त्यावेळेस कोणीच EVM मशीनचा उल्लेखसुद्धा केला नाही. Maharashtra च्या जनतेने जबरदस्त चपराक दिली. आता यांना EVM machine दिसायला लागली. इलेक्शन आयोगाने कितीतरी वेळा हे म्हटलं की हे हॅक करून दाखवा, पण कोणी समोर आलं नाही. हा एक रडीचा डाव आहे. पण मी तुम्हाला अत्यंत दुःखद अंतःकरणाने सांगतो की एक वेळा मी उद्धव ठाकरेंचं समजू शकतो, एक वेळा मी संजय राऊतांचं समजू शकतो. Maharashtra तला एक शीर्षस्थ नेता, मोठे, फार मोठे, वर्षानुवर्षाची त्यांची राजकारणाची कारकीर्द आहे, अशा ज्येष्ठ आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी सुद्धा EVMवर शंका घ्यावी, वयाच्या या स्थितीमध्ये त्यांनी तरी असं करायला खरं पाहिलं तर नको होतं. पण इतका दुर्दैवी पराभव Maharashtra च्या जनतेने केला, शेवटी ते सुद्धा EVM मशीनवर आले.
भाजप आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा पण सुरू झाली.
दूर दूरपर्यंत नाही. भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं सरकार आलं आहे, आमचा मुख्यमंत्री होतोय. 50च्या आत संपून गेलं महाविकास आघाडी. आता भारतीय जनता पक्ष लीड, महायुतीचं सरकार Maharashtra ची सेवा करणार आहे.
आषाढीला एकादशीला कोण महापूजा करणार? आषाढी एकादशीला महापूजा कोण करणार?
आषाढी एकादशीला महापूजा कोण करणार याचं स्पष्ट उत्तर 2 दिवसामध्ये येईल. पण माझ्यासारख्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला स्वाभाविकपणे असं वाटतं की 148 लढवून ज्यांच्या दूरदर्शी नेतृत्वामध्ये, देवेंद्रजींच्या दूरदर्शी नेतृत्वामध्ये 133 निवडून आले आणि आता 5 ॲडिशन म्हणजे 137, ज्याचा स्ट्राईक रेट इतका जबरदस्त आहे, जे दूरदर्शी नेतृत्व आहे, जे क्षमतावान नेतृत्व आहे, अशा नेतृत्वाला जर संधी मिळाली तर Maharashtra चं स्वाभाविकपणे सेवा मोठ्या प्रमाणात करण्यात येईल. तर आम्हा भारतीय जनता पक्षाच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनात ही इच्छा आहेच की Maharashtra तला सगळ्यात पॉप्युलर नेता हा Maharashtra चा मुख्यमंत्री झाला पाहिजे.
आपण मंत्रिमंडळात असणार.
जरांगेचा विषय घेऊन ज्या ज्या लोकांनी राजकारण केलं त्या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाच्या त्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी आणि महत्त्वाचं म्हणजे Maharashtra च्या 9 करोड 63 लाख जनतेने काय धडा द्यायचा तो दिलेला आहे.
असं एक परसेप्शन पुढे येतं की ज्या
Thank you, धन्यवाद, आभारी आहे. कार्यकर्त्यांच्या मनात ही इच्छा आहेच की Maharashtra तला सगळ्यात पॉप्युलर नेता हा Maharashtra चा मुख्यमंत्री झाला पाहिजे.
आपण मंत्रिमंडळात असणार.
मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. मला माझी स्ट्रेंथ माहीत नाही, पण मला माझ्या मर्यादा नक्की माहिती आहे. मला नेहमी असं वाटतं की जे काम हा पक्ष देईल ते काम आपण निष्ठेने करत राहायचं.
जरांगेंना मतदारांनी नाकारलं.